नमस्कार मंडळी, मी हेमंत राणे आणि आम्ही आज रंगपंचमी निमित्त गेम खेळतोय. पाठून फुगे मारायचं आणि जो मला मारेल त्याला मी योग्य निवडलं तर तो येऊन इथे राहील माझ्या ठिकाणी. ठीक आहे, चला आपण गेम चालू करूया. चला गेम स्टार्ट, डन, चालू. नैतिक बरोबर, हे गेम जिंकलेलं आहे. आता नैतिकची पारी.
आता मला पण मार.
हे एकाने एकच मारायचा.
हो काका तुम्ही.
हा चला चला स्टार्ट. हे याच्या खाली मारायचं. तिथूनच सांग ना पटकन. हा बोल.
मला
बरोबर बरोबर. हा हे चल लवकर. हे एकाने एकच. हा चल स्टार्ट. हे हळू, रॉंग रॉंग. हे हळू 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 मारायचं. हे तू मारलाच आहे, थांब आता. हा रॉंग रॉंग रॉंग.
पाठी बघायचं नाही,
नाव सांग पटकन.
गौरव
गौरव कोण नाही. Wrong wrong. हे हळू मार. सांग लवकर, सांग लवकर. नाही नाही रॉंग.
अरे
येऊ वरती येऊ. मग कोण टाकतोय? उधर से डाला गया. अरे बच्चे लोग हैं इधर, काय के लिए डालते उधर? ऊपर खेलो ना.
दिवस करायला
अच्छा अच्छा, हा हा हा, हे राहू दे.
दिवस भरले त्यांचे.
हे तिकडून टाकलं ओरडे राहू. हा टाक. हा हा, आजच टाक पटकन.
आम्ही कोणीच तिकडे बघू. ते बघा आता परत टाकला.
सांग लवकर.
सर्वेश नाही, हे बघ हे लोकच टाकतायत आणि बोलतायत की आम्ही नाही टाकला.
सर्वेश मोठ्याने बोल. सर्वेश थांब थांब थांब. हे लवकर पटापट टाका रे.
आदित्य
हा बरोबर. टाक. ए यार टाक, घाबरतो की टाक.
मला दे सर्वेश.
हा जा, घाबरतोय मागापासून, टाकतच नाही तो. हा आता कोणी पण टाका. ए पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ, पुढे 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 बघ, पुढे.
पुढं बघ. अरे कुठं पुढं बघ.
हा असा.
सांग कधी मारलं?
कोणी मारलं सांग, सांग ना, मोठ्यान बोल.
नाही.
जा जा जा. ए मार मार लवकर पटकन.
हे पुढे बघ, पुढे बघ, वर बघ. हे पुढे जा ना, पुढे जा. हा मार मार. नाही नाही, रॉंग रॉंग. हा मार रे, मार. हळू हळू हळू.
नैतिक. नाही.
नाही, हे हळू मार.
सर्वेश. नाही.
नाही नाही, रॉंग.
तू कुठलीच नाही.
हा टाका टाका पटकन. थांब बाबू, थांब बाबू, थांब. टाके टाका रे पटकन. टाका, चालेल.
सर्वेश.
रॉंग रॉंग. टाक ना.
हर्ष.
हा कुठून टाकला आता?
हर्ष.
रॉंग.
सर्वेश. नाही. श्लोक. नाही.
ए गेम झालेला आहे आणि आमचे इथे हे संपलेलं आहे. काय बोलतात रे, पिशव्या तर संपलेले आहेत.
मस्त.
आता काय सांगणार?
लाईक कर, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Tata, bye bye.
Tata, bye bye.